हनुमान जन्मोत्सवानिमित्त बरडशेवाळा येथे सामाजिक धार्मिक भक्तिमय वातावरणात संपन्न. डॉक्टर शिवाजीराव पोले यांच्या पुढाकारातून आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. बरडशेवाळा येथे हनुमान जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त हभप रामेश्वर महाराज खोडे यांच्या उपस्थितीत ग्राम स्वच्छतेसह व्यसनमुक्ती अभियान राबविण्यात आले. तर मधुकर महाराज खोडे इसापूरकर यांच्या उपस्थितीत काल्याची सांगता झाली. तर दरवर्षीप्रमाणे याही भूमिपुत्र मराठवाड्यातील पहिले रक्तवाहिनी विकार तज्ज्ञ डॉक्टर शिवाजीराव पोले यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान जन्मोत्सवानिमित्त रविवार 13 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता आयोजित केलेल्या मोफत शिबिरात बरडशेवाळा परिसरातील 1000हून अधिक रुग्णांवर मोफत औषधोपचार करण्यात आले. यावेळी उपस्थित हभप मधुकर खोडे महाराज, हभप रामेश्वर खाडे महाराज इरापूरकर, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे, मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत पुणे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस. बी. विसे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर के. सी. बार्गे, आरोग्य कर्मचारी वर्गाच्या सहकार्यातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य सर्वरोग निदान शिबिर संपन्न झाला. या शिबिरासाठी याही वर्षी नांदेड येथील सुप्रसिद्ध भगवती हॉस्पिटलचे doctor Rahul Deshmukh, doctor Sushant Daware, doctor Shubham Naik, doctor Prakash Sawate, doctor B. K. Nile, doctor Mangesh Maske Soitkar, doctor Sunil Joyjad, doctor Prajwal Naik. यावेळी परिसरातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होती. या शिबिरात लाभ घेण्यासाठी बरडशेवाळासह परिसरातील रुग्णांनी लाभ घेतला. शिबिर यशस्वीसाठी आरोग्य मित्र दिनेश दहीभाते, रमेश राठोड संभाजीनगर, महेंद्र बिस्ट उत्तराखंड, नागेश पोले यांनी परिश्रम घेतले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.